तर यावरूनच काँग्रेस नेते वडेट्टीवार यांनी टीका केलेली आहे. एका रुपयामध्ये पीक विमा भ्रष्टाचाराचा Beed पॅटर्न, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्याकडून टीका. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना घेतलेल्या निर्णयांची चौकशी व्हावी अशी मागणी वडेट्टीवार यांनी केली आहे.
बीडमधला पॅटर्न मात्र पीक विम्याचा हा भ्रष्टाचारातून निर्माण झालेला पॅटर्न आहे आणि केवळ भ्रष्टाचार करवण्यासाठी हे केला गेलं आहे असा आमचा स्पष्टपणे आरोप आहे. आणि म्हणून या सर्व प्रकरणाची चौकशी व्हावी. शेतकऱ्यांना बळी न देता हे भ्रष्टाचार कमवून लाखो भ्रष्टाचाराच्या रूपानं लाखो कमवणाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्यामध्ये मंत्री सुद्धा जबाबदार आहे. त्यांच्या इशाऱ्याशिवाय, त्यांच्या सहकार्याशिवाय, त्यांच्या सहभागाशिवाय हा भ्रष्टाचार होऊच शकत नाही. आणि थोडी तरी जनाची आणि मनाची लाज वाटत असेल मंत्र्यांना, ज्यावेळचे ते कृषी मंत्री होते, की एवढी चपराक हायकोर्टाने दिली.